नमस्कार. आता जानकीने खोट्या पार्वतीचा पर्दाफाश केलेला आहे. ती खोटी पार्वती आहे हे आता सगळ्यांना समजतं. आणि आता सुमित्रा जाऊन तिच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, मला माहीत होतं की तू पार्वती नाही आहेस, तू खोटं बोलतेस हे मला आधीच माहीत होतं. तू खोटारडी आहेस, तू खोटी बाई आहेस, खोटी पार्वती बनून इथे आली आहेस, मला माहीत होतं, पण माझ्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. शेवटी आता सत्य समोर आलं ना. तेव्हा आता जानकी म्हणते, हो आई, खरंच आमचं चुकलं, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला नाही. ऋषिकेश म्हणतो, या बाईला ना पोलिसांच्या ताब्यातच दिलं पाहिजे. तेव्हा सुमित्रा म्हणते, हां, हिला पोलिसांच्या ताब्यात द्या, म्हणजे कळेल हिने हे कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे ते. तेव्हा नाना म्हणतात, हो, कळलंच पाहिजे हिने हे कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे. आता ऐश्वर्या सारंग घाबरतात. तेव्हा आजी म्हणते, कशाला गं पोलिसांच्या ताब्यात, जाऊ दे, सोडून द्या तिला. तेव्हा जानकी म्हणते, असं कसं, हे कोणी कोणाच्या सांगण्यावरून त्यांनी असं केलं हे कळायला नको का? आजी मध्ये मध्ये बोलत असते. तेव्हा सुमित्रा म्हणते, आई तू मध्ये बोलू नकोस, तू का मध्ये बोलतेस आणि तुझा याच्याशी काही संबंध नाही आहे, तू गप्प बस, तूच तर ना त्यांना हे करायला सांगितलंस म्हणून तू मध्ये मध्ये बोलतेस. आता आजी घाबरते. सुमित्राने आवाज चढवल्यामुळे आजी गप्पच बसते. जानकी म्हणते, ऋषिकेश पोलिसांना फोन लावा. तेव्हा ती खोटी पार्वती लताबाई घाबरते आणि म्हणते, सांगते मी सांगते हे मी कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे ते. तेव्हा जानकी म्हणते, सांगा सांगा. आता ती ऐश्वर्याकडे बघते, पण ऐश्वर्या तिला खुणावत असते की माझं नाव घेऊ नकोस. आता परत ती गप्प बसते. तेव्हा जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, हिला पोलिसांच्या ताब्यातच द्या, मगच ही सगळं सत्य सांगेल. आता शेवटी ऋषिकेश पोलिसांना फोन लावतो. आता पोलीस तिथे येतात आणि पोलीस त्या लताबाईला पकडून घेऊन जातात. आणि आता पोलीस म्हणतात, यांच्याकडून कसं सत्य वधून घ्यायचं हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. आणि पोलीस तिला घेऊन जातात. आता ऐश्वर्या घाबरते. आता लगेच थोड्या वेळाने ऐश्वर्या पोलीस स्टेशनला जाऊन तिला म्हणते, काही झालं तरी माझं नाव घ्यायचं नाही. तेव्हा ती म्हणते, हो असं कसं तुझं नाव घेणार नाही, आता मी काही इथे जेलमध्ये सडत राहू का? तिकडे छान ऐशो आरामात होती, आता मी काही जेलमध्ये राहणार नाही, मग लवकरात लवकर इथून मला बाहेर काढ. ऐश्वर्या म्हणते, मी काढते तुम्हाला बाहेर, पण प्लीज तुम्ही माझं नाव घेऊ नका. आता इथे जानकी सगळ्यांना समजावत असते, चला आपल्यावर आलेलं संकट टळलं, म्हणजे ती खोटी पार्वती निघून गेली. तेव्हा सुमित्रा म्हणते, पण कोणीही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. तेव्हा जानकी ऋषिकेश सुमित्राची माफी मागतात. तेव्हा आता सुमित्रा त्यांना माफ करते. आणि इकडे आता ऐश्वर्या सारंग आजी बोलत असतात की शेवटी त्या लताबाईचा त्या जानकीने पर्दाफाश केलाच. लताबाईचं पूर्ण आपलं स्वप्न पूर्णच झालं नाही, आपली पूर्ण प्लॅन सक्सेसफुल झाला असता आणि कळलं असतं तरी झालं असतं, पण आपल्या हातात काही प्रॉपर्टी आलीच नाही. ऐश्वर्या म्हणते, ही जानकी ना खूपच पुढे पुढे करते, कारण तिला संशय होता ती पार्वती असूच शकत नाही, म्हणून तिनेच असा हा डाव खेळला असणार. आता ऐश्वर्याचा प्लॅन जानकीने उधळून लावला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.